देशातील सर्वात श्रीमंत महिलेने आमदार होण्यासाठी विधानसभा निवडणूक लढवली. साडेतीन लाख कोटींची संपत्ती असलेल्या 74 वर्षीय savitri jindal या हरियाणामध्ये विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात होत्या. देशातील सर्वात श्रीमंत महिला म्हणून त्यांना ओळखलं जातं. savitri jindal या OP Jindal ग्रुपच्या चेअरपर्सन आहेत. savitri jindal यांनी हिसार या विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. भाजपकडून तिकीट न मिळाल्यामुळे त्यांनी अपक्ष ही निवडणूक लढवली आणि त्यानंतर निवडणूक जिंकलीसुद्धा. savitri jindal यांना 49,231 मतं मिळाली, तर त्यांच्या विरोधात लढणाऱ्या काँग्रेस उमेदवाराला 30,290 मतं मिळाली. अशा प्रकारे savitri jindal यांनी 18,941 मतांनी विजय मिळवला आहे. भाजप उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर इथे राहिला. भाजप उमेदवाराला 17,300 मतं मिळाली. savitri jindal यांनी बॅटरी या निवडणूक चिन्हावर निवडणूक लढवली आणि ती जिंकलीसुद्धा. 2019मध्ये हिसार मतदारसंघात भाजपचे कमल गुप्ता हे आमदार म्हणून निवडून आले होते. यावेळी मात्र ते तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेलेत. हिसार मतदारसंघाचा इतिहास पाहिला तर savitri jindal या 2005 आणि 2009मध्ये आमदार म्हणून निवडून आले आहेत. त्यावेळी त्या काँग्रेसमध्ये होत्या, तर त्यांचे पती OP Jindal हे कधी काँग्रेस तर कधी स्थानिक पक्षाकडून एकूण 3 वेळा याच मतदारसंघाचे आमदार राहिलेत. OP Jindal हे हरियाणा सरकारमध्ये मंत्री होते, तर savitri jindal यासुद्धा 2009मध्ये काँग्रेसचं सरकार असताना राज्यात मंत्री होत्या. 2014मध्ये मात्र भाजप उमेदवाराकडून त्यांचा पराभव झाला होता. जिंदल कुटुंबीय मूळचे हिसारचेच असून ते तिथे राजकारणात सक्रिय असतात. 2024पर्यंत काँग्रेसमध्ये असलेल्या जिंदल कुटुंबियांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. काँग्रेसचे खासदार आणि नेते असलेल्या नवीन जिंदल यांनी भाजपात प्रवेश केला आणि कुरुक्षेत्र लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि ती जिंकलीसुद्धा. त्यावेळी नवीन जिंदल यांच्या आई savitri jindal यांनीही भाजपचा प्रचार केला होता. विधानसभा निवडणुकीत त्यांनी हिसार मतदारसंघातून भाजपकडून तिकिटाची अपेक्षा केली होती, मात्र पक्षाने तिकीट नाकारल्यामुळे त्यांनी शेवटी अपक्ष निवडणूक लढवली आणि 74व्या वर्षी त्यांनी ही निवडणूक जिंकलीसुद्धा. हरियाणामध्ये भाजपची सत्ता पुन्हा येणार आहे. पूर्ण बहुमत भाजपने मिळवलंय. नवीन जिंदल हे भाजपचे खासदार आहेत, त्यामुळे त्यांच्या आई आमदार savitri jindalसुद्धा भाजपसोबत जातील असं बोललं जात आहे. त्यामुळे एका अपक्षाचा पाठिंबाही त्यांच्या रूपाने भाजपला हरियाणामध्ये मिळू शकतो. भाजपने हरियाणामध्ये 90 पैकी 50 जागा जिंकल्या आहेत. आता भाजपकडून मुख्यमंत्री कुणाला केलं जातं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि जिंदल कुटुंबियातील savitri jindal यांना मंत्री केलं जातं का त्याकडेही लक्ष असणार आहे. एक प्रकारे देशातील सर्वात श्रीमंत महिला, जगातील सर्वात श्रीमंत महिलांच्या यादीत 50व्या स्थानी असणाऱ्या savitri jindal यांनी निवडणूक जिंकणं याची चर्चा देशभरात होते. या निवडणुकीविषयी आणि savitri jindal यांच्याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.